हाय, हॅलो, नमस्कार सर्व ताई दादांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि आरोग्याचा जावो. तर चला, आज एवढा पाऊस आहे, एवढा पाऊस आहे, भरपूर पाऊस आहे आणि खूप पाऊस आहे. तुमच्याकडं कसा पाऊस आहे तो पण सांगा कमेंटमध्ये. आमच्याकडं तर भरपूर पाऊस आहे आज. कालपासून, काल दुपारपासूनच जास्त पाऊस लागलेला आहे. आणि कपडे धुवून झालेले आहेत आता. कपडे धुवून ठेवले आहेत मशीनला लावून, मशीनला पिळले म्हणजे. आणि आता सुकत घालायला तर बाहेर तर चान्सच नाही. बाहेर भरपूर आहेत दोऱ्या, पण काही सुकत घालायला पावसामुळे नाही जमत. तर आता वरती घेतल्यात त्यांनी दोऱ्या बांधायला. <laughs> दळण कर आता. गव्हाचं दळण करायचं आहे आणि तांदळाचं पण दळण करायचं आहे. दे माझ्याकडे. गहू निवडून घेऊ. दळणं संपलेली आहेत ना. गव्हाला बघा आमच्या एक पण नाही किडा झालेला, एक सुद्धा किडा नाही झालेला. मस्तपैकी ठेवले होते आणि काही लावलेला पण नाही, का औषध नाही ठेवलेला, का काहीच नाही ठेवलेला त्याच्यामध्ये. हे पण मस्त राहिले एकदम भारी. हे पण गहूच आहेत आणि हे पण गहूच आहे. आणि कामं आता झालेली आहेत सगळी, आता दळणच बाकी आहे. भांडे फक्त बाकी आहेत घासायची गुड्डीची ना. बस का एवढं? हा, कशीच नाही. इकडे घेऊ का? का बाहेर घेते तिकडं? बाहेर घेऊ ना.
उद्या मला परत दवाखान्यात जावं लागेल.
घेते बाहेरच. असे चाळून घेतले ना का बारीक बारीक खडे पडून जातील. हे खडे पडून जातात.
अंडी आणली होती, अंडी केली होती.
त्या जेवून गेली का मग?
पाहुण्या.
परत जेवली, मग परत जेवली ना, परत भात चालू तुला.
हां.
मग हे दोघं होत होते, तो भाऊ तो दत्तू.
हां.
ही गावात निसटली.
आणि गेली किती वाजता?
लगेच नाही, इकडे गावात आली का, इकडे आली, तशीच गेली त्या. तू नव्हती काय?
मी नव्हती, मी काल जायला होतो.
तेव्हा त्यांना खूप
घरी नाही ना, मी नव्हती ना घरी.
तरी बसला असेल का?
गहू आता निवडून झालेले आहेत आपले आणि दळण द्यायचं आहे. हे बघा, निवडून झाले, निवडून झाले गहू.
जमीन नसती लोकांना.
हा.
जाव्या.
हो, तांदळाचं पण दळण झालेलं आहे. आता मुखड्याला दळायला देऊ आपण. कोण जात आहे आता ग दळायला? कोणाला तरी पाठवायला लागत. तर आज गव्हाचा आणि तांदळाचा दळण करून झालेला आहे आणि आता दळायला द्यायचं आहे. हे तांदूळ आहेत, मस्त वाळवून ठेवले ते ऊन पडायचा तेव्हा, आणि हे गहू आहेत. तर दळण तयार केलं आहे. आता दळायला कोणाला तरी पाठवायला लागल. कोणी जात नाही, जायला मागत नाही पोरं. बघू आता कोण जाईल तेव्हा बघू. आमची कामं सगळी उरकले, दळणं पण करून झाले. आता संध्याकाळचा चहा पाणी झाला आणि आता स्वयंपाकाला सुरुवात आहे. आता स्वयंपाक होतोय. बाळा आता शाळेतून आला आणि जेवायला बसलाय. जेवण आता दादाचं होईल आमच्या. झाली आणि भरून पण ठेवल्यात, पण दळायलाच कोणी जात नाही. आणि आता वाजलेत 8. गिरीश जाणार आहे दळून ये, होय ना? गिरण लावली असेल बघ महेशनी. जातोय का ग गिरीश, जातोय मोना? हा, मग त्याला दोन दोन माणसं लागत आहेत घेऊन जायला. जा ना घेऊन, इथं जवळ तर खरी. दळायला जायला पण त्यांना कंटाळा येतोय. आता करून ठेवलाय ना, घेऊन जा. जा पटकन जाऊन ये. होय, दळणं करून ठेवलेत, अख्खा दिवस बसून दळणच केलेत नुसते. निवडून वगैरे घेतले गहू, तांदूळ. आ?
100 रुपये दे दळणाला, चल.
हं?
दळणाला पैसे दे.
100 रुपये त्या तिथं गादी खाली येत ते घे होय. तिथंच बघायत गादी खाली. जा म्हणा पटकन दळून ये, दळणं संपून गेलेत, पिठं संपलेत. आहेत ना तिथं बघा. भाजी घेतली होती ते ठेवलेत. हां, आहेत ना. जा म्हणा पटकन जाऊन ये होय. दळायला जायला पण कंटाळा करतात. ए, पप्पांची भाकरी बनव ग.
तू पण जाते मग? पप्पांची भाकरी बनवायची अजून. आमच्या पप्पांना नुसती भाकरी लागते, भात खात नाही. भाजी न भाकरी. ह्या भाकरी बनवल्यात, तांदळाच्या दोन भाकरी आणि एक बाजरीची भाकरी.
काय?
आणि ही बाबांची उसळ.
साखर किती?
मुगाची. त्यांना तेलकटही नाही आवडत जास्त. काय वेलची सोलते? हा, वेलची.
एवढी पण साखर टाकायला लागेल कदाचित.
टाक. बस होईल ना 2 कप साखर? बस. सगळं जास्त टाकायला लागेल.
एवढा
बाळाला आठवण आले गुलाबजाम, त्याला द्या बनवून छोटे छोटेसे. त्याला लय आठवण येते ना हो गुलाबजामची. आणि आता जेवायचं आहे ना, तो जेवलाय, जेवून बसलाय, आता अभ्यास करतोय. झाले करून, आता घ्या तळून. ते एक वाट बघून राहिलाय ना छोटा बाळ. आ, छोटा बाळ तिकडे आहे का? झाला का अभ्यास? जोरात बोल ना जरा. एक पेज राहिलाय अजून त्याचा अभ्यासाचा. तोपर्यंत होतील गुलाबजाम, तोपर्यंत तळून होतील. स्वयंपाक तयार आहे. वांगा बटाटा भाजी झालेली आहे, वरण आणि भात. बाळा आणि गिरीश जेवलाय, आम्ही बाकी जेवायचे आहेत अजून. तर यांचं आता चाललंय हे गुलाबजाम बनवायचा काम. जास्त नको लाल करू, मीडियम मीडियमच ठेव. पाक झालाय ना? बघ, चांगला झालाय का? पाक तयार झाला आहे.
झाला हो गुलाबजाम.
तोपर्यंत अभ्यास होतोय.
आ?
बाळाचे गुलाबजाम झाले. बाळा, तुला दिले ना? गरम आहेत हो पण. आ खाल्ले पण. मग आता गरम आहेत जरा, थोडा वेळ थांब हां, थंड होऊ दे, मग तुला देऊ मग. दादाला काय बटाटे निवडून दिले. तर आजचा व्हिडिओ इथंच संपला. या जेवायला. दादा, तू जेवतो का? तुला वाढलंय ना जेवण? जा जेव. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
हे इकडे.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.